आज जगाला वृक्षांची व त्यांच्या संवर्धनाची आवश्यकता आहे. सर्वत्र ग्लोबल वॉर्मिंग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे वृक्षांची लागवड करणे हे प्रत्येकास क्रमप्राप्त ठरणार आहे. याचमुळे अंबाजोगाई शहरातील प्रियदर्शन क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व सह्याद्री देवराई यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण, वृक्षदिंडी, वृक्षसंवाद व बीज संस्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास राजकिशोर मोदी यांच्यासह प्रख्यात सिने अभिनेते व वृक्षमित्र सयाजी शिंदे, सिनेलेखक अरविंद जगताप, कृषीमित्र शिवराम घोडके, दगडू लोमटे, राजपाल लोमटे, मनोज लखेरा, सतीश लोमटे, खालेद चौस, महादेव आदमाणे, सुनील वाघाळकर, तानाजी देशमुख यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. या कार्यक्रमात अंबाजोगाई शहरातील रिलायन्स पेट्रोल पंप परिसरातून विविध शाळातील विद्यार्थ्यांना घेऊन वृक्षदिंडी काढण्यात आली. या वृक्षदिंडीमध्ये वेणुताई चव्हाण कन्या विद्यालय, घाटनागनाथ प्राथमिक विद्यालय, new vision public school, Godavaribai Kunkulol Yogeshwari विद्यालय, मानव विकास मुकबधीर विद्यालय, योगेश्वरी नूतन विद्यालय, गुरुदेव विद्यालय मोरेवाडी, कॉक्सेट महाविद्यालय येथील जवळपास 3000 विद्यार्थी या वृक्षदिंडीमध्ये सहभागी झाले होते. दिंडीमध्ये विद्यार्थ्यांकडून झाडे लावा झाडे जगवा, एक मूल एक वृक्ष, रोप वाढतील प्रदूषण टाळतील, झाडे आहे जीवनाचे मित्र, झाडे जगवा जीवन सजवा या व अशा प्रकारच्या अनेक घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. वृक्षदिंडीमध्ये वृक्षदिंडीसह वारकरी टाळ, चिपळ्या व मृदंग घेऊन पर्यावरण विषयीचे अभंग गात होते. या वृक्षदिंडीचा समारोप वेणुताई चव्हाण महिला महाविद्यालय येथे करण्यात आला. या समारोपाच्या कार्यक्रमास सिने अभिनेते सयाजी शिंदे यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. सर्वप्रथम वेणुताई चव्हाण महाविद्यालयात सयाजी शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. समस्त अंबाजोगाईकरांच्या वतीने राजकिशोर मोदी यांनी त्यांचा फेटा बांधून शाल व वृक्ष देऊन स्वागत व सन्मान केला. नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रियदर्शनी क्रीडा मंडळाचे संस्थापक सचिव राजकिशोर मोदी यांनी केले. यावेळी त्यांनी सयाजी शिंदे हे सह्याद्री देवराईच्या माध्यमातून करत असलेल्या वृक्ष संगोपन व पर्यावरण जागृती मोहिमेचे कौतुक केले. वृक्ष हे मानवाला ऑक्सिजन देण्याचे काम करत असून मानवाला ऑक्सिजन मिळाले नाही तर मानव जगू शकणार नाही. त्यामुळे झाडे लावून ती जपली पाहिजेत व झाडे व पर्यावरण जपण्याचे काम सयाजी शिंदे हे मनापासून करत असल्याबद्दल त्यांचे अभिनंदन व आभार व्यक्त केले. यापुढे आपण व आपल्या कोणत्याही सहकाऱ्यांकडून वृक्षतोड केली जाणार नाही याची काळजी घेऊन पर्यावरण जपण्याचा सहकार्य करू अभिवचन यावेळी राजकिशोर मोदी यांनी दिले. सिने अभिनेते व पर्यावरण प्रेमी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांशी दिलखुलास संवाद साधला. त्यांनी सर्वांना उपस्थित असलेल्या वृक्ष व पर्यावरण जपण्यासाठी शपथ दिली. महाराष्ट्र राज्यात विशेषतः मराठवाड्यात झाडांचे प्रमाण हे अतिशय कमी आहे. त्यामुळे येथे वर्षानुवर्षे दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवत असते. तेव्हा हे टाळण्यासाठी चला सावली पेरूया, आपल्या वयाएवढे झाडू लावूया, असे आवाहन सयाजी शिंदे यांनी केले. वेळोवेळी आपण शासनाकडे बोट न दाखवता आपण निसर्गासाठी काय योगदान केले पाहिजे याचा विचार केला पाहिजे, असे मत देखील सयाजी शिंदे यांनी व्यक्त केले. त्यांनी रोप कशी लावावीत याचे स्वतः प्रात्यक्षिक करून दाखवत प्रत्येकाने दिलेल्या बियांचे रोपण करून त्यांचे संगोपन करण्याचे आवाहन केले. वाढलेले झाड हे आपल्याला आईप्रमाणेच फळांच्या, फुलांच्या व सावलीच्या रूपाने प्रेम देते, त्यामुळे त्यांना जपा, असे कळकळीचे आवाहन याप्रसंगी सर्वांनी केले. या कार्यक्रमाचे संचालन व आभार आनंद टाकळकर यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमात पर्यावरणप्रेमी शैलेंद्र निसर्गत यांनी झाड व पर्यावरण याविषयी गाण्यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना खिळवून ठेवले होते.
एक पिशवी देणार आम्ही, एक बी देणार आणि त्यानं रोप तयार करायचं आणि ते सगळे लावायचं. अशा पद्धतीनं मराठवाड्यामध्ये चला सावली पेरूया याचं उद्घाटन काल लातूरला झालं. त्याचं अंबाजोगाईच्या पण विद्यार्थ्यांना घेऊन यांच्याबरोबर आमचं बोलणं झालं आणि मग इथं पण शाळेत वृक्षप्रसाद योजना पण सुरू करायची अंबाजोगाईच्या इथे, की प्रत्येक अभिषेक करणाऱ्या भाविकाला या मुलांनी बनवलेलं रोप, एक रोप देवीचा प्रसाद म्हणून द्यायचा.
हो, देवीच्या एक वृक्ष.
आणि असा वृक्षप्रसाद योजना श्रद्धेने झाडं लागतील, मुलांच्या मनात झाड लागेल आणि प्रत्यक्षात सावली तयार होईल अशी संकल्पना आहे. अतिशय रॉकेट सायन्स नाही, साधी कल्पना आहे. फक्त साध्या गोष्टींपासून आपण दूर आहोत, तेवढं आपण जवळ जायचं बस.
साहेब, काय सांगाल की दिवसेंदिवस जंगल कमी होत आले, झाड वर्षा कमी होत आलेलं आहे, झाडाची तोडण्याची संख्या जास्त झालेली आहे, काय सांगाल?
हा मराठवाड्यात जास्त कमी परिस्थिती आहे. मराठवाड्यात बीडला अक्षरशः 2% सुद्धा झाडं नाही आहेत, सॉमिल जास्त आहे. आणि अशा वेळेला माणसानं आपल्या आयुष्यात जन्मापासून मरेपर्यंत त्याला ऑक्सिजन लागतो आणि अन्न लागतं, ते झाडापासून बनतं. किमान आपल्या वया इतकी तरी प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत अशी अपेक्षा आहे. शासनाला त्यांचेच एवढे प्रॉब्लेम असतात, सत्तेचे प्रॉब्लेम असतात, टिकून राहण्याचे प्रश्न असतात, अस्तित्वाचे प्रश्न असतात. तर अशा वेळेस आपण त्यांच्याकडे ह्याच्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपला आता मी ऑक्सिजन घेतो, मी अन्न खातो, मला झाडापासून मिळतं, तर मी झाडावर प्रेम करणार. बाकीच्यांना करावं का न करावं हा त्यांचा प्रश्न आहे. इतकं सिंपल लॉजिक घेऊन चालतं. शासनाला कसं आपण निवडून देतो, आपल्या हातात काही नसतं, नंतर त्यांनी डिसिजन घ्यायचे असतात आणि आपला कंट्रोल नसतो. तर या पद्धतीत जीवन जगताना आपण दुसऱ्याला सुधारण्यापेक्षा आपण स्वतः सुधारलेलं बरं आणि पुढे गेलेलं बरं.
काय संदेश असणार आहे पर्यावरण प्रेमीसाठी?
संदेश काय नाही, मी जे करतो तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, असं काय दुसऱ्याला सांगण्यासाठी काय नाही. आपल्याला आवडलं, मी माझ्या आईची बीज तुला केली होती की माझी आई सावलीमध्ये, फुलामध्ये, सुगंधामध्ये, फळामध्ये जिवंत राहावी, मला वाटतं मी माझी आई जिवंत आहे आणि आई आयुष्यात आई जाता कामा नये असं वाटतं. त्यामुळे हा आपल्या आनंदाचा भाग आहे एवढंच.
एक.